रामकृष्ण हरी. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील ती परमपावन, पुण्यमयी आणि अखिल विश्वासाठी मंगलकारिणी एकादशी होती, जिला संपूर्ण विश्व देव उठी किंवा प्रबोधिनी एकादशी या मंगल नावांनी ओळखते. हा केवळ एक दिवस नव्हता, तर 4 महिन्यांच्या प्रदीर्घ योगनिद्रेनंतर सृष्टीचे पालनहार, कोट्यवधी ब्रह्मांडनायक, लक्ष्मीपती भगवान श्री विष्णू यांच्या जागृतीचा तो क्षण होता. या एकादशीला भागवत एकादशी म्हणूनही ओळखले जाते, कारण याच दिवशी भगवंतांचे भक्त आणि भागवत धर्माचे अनुयायी त्यांच्या आराध्याच्या जागृत होण्याचा महाउत्सव साजरा करतात. जेव्हा प्रभू जागे होतात, तेव्हा सृष्टीतील सर्व शुभ आणि मांगलिक कार्यांना, जसे की विवाह, मुंज आणि गृहप्रवेश, पुन्हा उत्साहाने प्रारंभ होतो आणि वातावरणात एक पवित्र स्पंदन, एक अवर्णनीय आनंद भरून राहतो. याच पुण्यभूमीवर गंगेच्या शीतलकाठी वसलेल्या एका लहानशा शांत गावात माधव नावाचा एक अत्यंत साधा, गरीब पण धर्मपरायण मनुष्य राहत होता. माधवचे जीवन प्रभूच्या अहेतुक भक्तीतच रमलेले होते. तो ना धनवान होता, ना ज्ञानी पंडित, पण त्याचे हृदय श्रीहरीप्रती अढळ श्रद्धा आणि शुद्ध निर्मळ प्रेमाने भरलेले होते. तो दररोज पहाटे गंगेत स्नान करून आपल्या लहानशा देवघरातील शालिग्रामजींच्या सेवेत तासनतास घालवत असे. तुळशीची सेवा आणि सायंकाळी तिच्यासमोर दिवा लावणे हा त्याचा नित्यक्रम होता. संपूर्ण चातुर्मासात त्याने कठोर व्रते पाळली होती आणि त्याला केवळ त्या क्षणाची प्रतीक्षा होती, जेव्हा त्याचे आराध्य जागे होतील. कार्तिक मास जवळ येताच त्याचा उल्हास द्विगुणित झाला. देव उठी एकादशीचा दिवस त्याच्यासाठी दिवाळीपेक्षाही मोठा उत्सव होता. त्याने आपले घर सजवले, दारांना आंब्याच्या पानांची तोरणे लावली, अंगणात उसाचे मंडप तयार केले आणि शालिग्रामजींसाठी नवीन वस्त्रे शिवली. त्याने एकादशीच्या व्रतामध्ये चालणारी फळे, मिष्टान्ने आणि कंदमुळे मोठ्या श्रद्धेने गोळा केली आणि आता तो फक्त पहाटेची वाट बघत होता. भाग 2. एकादशीचे जागरण आणि मध्यरात्रीचे आगमन. एकादशीची पहाट झाली. माधवने पहाटेच गंगेत स्नान करून घरी परतल्यावर पूजेला आरंभ केला. शंखध्वनी आणि घंटानाद करत त्याने प्रभूला जागृत होण्याचे आवाहन केले. उठा देवा, जागा देवा, या मधुर स्वरांनी त्याचे घर दुमदुमून गेले. त्याने भगवंतांना पंचामृताने अभिषेक घातला, नवीन पितांबर नेसवले, चंदनाचा लेप लावला आणि तुळशीदलांची माळ अर्पण केली. दिवसभर तो निराहार आणि निर्जल राहून संपूर्ण श्रीमद भागवत ग्रंथ पठार करण्याच्या संकल्पात आणि प्रभूच्या नामस्मरणात तल्लीन होता. संध्याकाळ होताच त्याने तुळशी विवाहाची तयारी केली. शालिग्रामजींना वर आणि तुळशीला वधू मानून त्याने संपूर्ण विधिविधानाने त्यांचे पाणीग्रहण संपन्न केले. गावातील इतर भक्तही या सोहळ्यात सहभागी झाले आणि कीर्तन सुरू झाले. हरे कृष्ण हरे राम च्या अखंड नामघोषाने सारे वातावरण भक्तिमय झाले. सर्वांनी प्रभूला नैवेद्य दाखवून फलाहार ग्रहण केला, पण माधवने रात्रभर जागरण करण्याचा आणि प्रभूचे गुणगान गाण्याचा निश्चय केला होता. हळूहळू रात्र गडद होऊ लागली. एक एक करून गावकरी आपापल्या घरी परतले. थंडीचा कडाका वाढला होता. माधव आपल्या झोपडीत एकटा हातात जपमाळ घेऊन प्रभूच्या ध्यानात मग्न होता.
रामकृष्ण हरी. भाग 3. धर्मसंकटाचा प्रसंग आणि करुणेची परीक्षा. मध्यरात्रीचा प्रहर आला. अचानक त्याच्या झोपडीच्या दारावर एक क्षीण असा आवाज झाला. माधवने दार उघडले. समोर एक अत्यंत वृद्ध, दुर्बळ आणि खंगलेला मनुष्य उभा होता. त्याचे कपडे फाटलेले होते आणि तो थंडीने अक्षरशः कुडकुडत होता. त्याच्या डोळ्यांत वेदना आणि याचना होती. तो वृद्ध अडखळत म्हणाला, "मुला, मी कित्येक दिवसांपासून उपाशी आहे. या थंडीने माझे प्राण जात आहेत. मला रात्रभर थोडा आसरा आणि पोटाला काहीतरी अन्न मिळू शकेल का?" माधवने क्षणाचाही विलंब न लावता त्याला आदराने आत घेतले. त्याने आपल्या अंगावरची एकुलती एक जाड शाल त्याला पांघरायला दिली आणि शेकोटी पेटवून त्याचे हात शेकले. त्याने त्या वृद्धाला फळे, दूध आणि शिंगाड्याची खीर देऊ केली. पण तो वृद्ध अशक्तपणे म्हणाला, "मुला, माझे शरीर आता हे थंड पदार्थ पचवू शकणार नाही. उपाशी पोटी माझे आतडे शुष्क झाले आहे. जर मला केवळ 2 मुठी गरम शिजलेला भात मिळाला तरच माझे प्राण वाचतील." हे ऐकताच माधवच्या पायाखालची जमीनच सरकली. भात! एकादशीच्या दिवशी अन्न, विशेषतः तांदळाचे सेवन करणे हे तर ब्रह्महत्येसम मानले जाते. तो भयंकर धर्मसंकटात सापडला. एका बाजूला त्याचे आयुष्यभराचे एकादशीचे महाव्रत आणि दुसऱ्या बाजूला एक भुकेला मरणासन्न अतिथी. जर अतिथी त्याच्या दारावरून उपाशी परतला किंवा त्याचे प्राण गेले तर त्याची सर्व भक्ती व्यर्थ ठरणार होती. त्याला भागवताची शिकवण आठवली, जिथे खरा धर्म म्हणजे केवळ कर्मकांडे नव्हे, तर प्रत्येक जीवामध्ये प्रभूला पाहून त्याची निस्वार्थ सेवा करणे होय. माधवच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याने हात जोडून आपल्या शालिग्रामजींकडे पाहिले आणि म्हणाला, "हे प्रभू, मी आज माझ्या व्रताची पर्वा न करता आपल्याच शिकवणुकीचे पालन करत आहे. जर माझे व्रत मोडल्याने एका जीवाचे प्राण वाचत असतील तर मला हे पाप मान्य आहे. तू माझ्या या अतिथीच्या रूपातच विराजमान आहेस." असा दृढ निश्चय करून त्याने त्या वृद्धाला भात शिजवून देण्याची तयारी केली. भाग 4. परमेश्वराचा साक्षात्कार आणि भागवत तत्वाची महती. त्याने आपल्या स्वयंपाकघरात चूल पेटवली आणि भाताचे पातेले त्यावर ठेवणार इतक्यात त्या वृद्धाने त्याला गंभीर स्वरात हाक मारली, "थांब माधव." माधवाने मागे वळून पाहिले आणि जे अद्भुत दृश्य दिसले त्याने त्याचे डोळे विस्फारले. तो खंगलेला, दुर्बळ वृद्ध आता तिथे नव्हता. त्याच्या जागी साक्षात चतुर्भुज पीतांबरधारी, मुखावर कोट्यवधी सूर्यांचे तेज असलेले, मंद स्मित करणारे भगवान विष्णू उभे होते. त्यांच्या हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म शोभत होते. ती लहानशी झोपडी दिव्य प्रकाशाने उजळून निघाली होती. माधव निशब्द होऊन जमिनीवर दंडवत पडला. भगवंतांनी त्याला प्रेमाने उठवून आपल्या हृदयाशी धरले. प्रभूंची वाणी अमृतापेक्षा गोड होती. "उठ माधव, मी तुझ्या भक्तीवर, तुझ्या निस्वार्थ सेवेवर आणि करुणेवर अत्यंत प्रसन्न झालो आहे. आज तू माझे निद्रेतून जागे होणे खऱ्या अर्थाने सार्थ केलेस. जग मला देवउठी एकादशीला जागे करते, पण आज तू तुझ्या धर्माने आणि करुणेने माझ्या अंतरीच्या भागवत तत्वाला जागे केले आहेस.
तू सिद्ध केलेस की खरे व्रत म्हणजे केवळ उपवास करणे नव्हे, तर दुसऱ्याची वेदना समजून निस्वार्थ सेवा करणे होय. तू एका भुकेल्या अतिथीमध्ये मला पाहिलेस, हीच खरी भागवत भक्ती आहे. आज तुझे एकादशीचे व्रत खंडित झाले नाही, तर ते सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ ठरून पूर्ण झाले आहे. भगवंतांनी माधवला वरदान दिले आणि पाहता पाहता ते अंतर्धान पावले. माधवची झोपडी पुन्हा पूर्वीसारखी झाली, पण आता तिथे एक दिव्य सुगंध आणि अलौकिक शांतता भरून राहिली होती. पहाट झाली होती. सारे जग भगवंतांच्या जागृत होण्याचा उत्सव साजरा करत होते, पण माधव आज भक्तीचा खरा अर्थ आणि परमधर्माची महती जाणून आपल्या प्रभूचे साक्षात दर्शन घेऊन परमानंदात लीन झाला होता. रामकृष्ण हरी.